राधे गोविंदा.
गोविंद राधे गोविंद राधे गोविंद राधे गोविंद राधे गोविंद राधे गोविंद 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 गोविंद राधे गोविंद
गोविंदा. गोविंद राधे गोविंदा.
गोविंद राधे गोविंद गोविंद राधे गोविंद गोविंद राधे
गोविंद राधे गोविंदा. गोविंद राधे गोविंद गोविंद राधे गोविंदा. हरे गोविंद राधे गोविंदा. गोविंद राधे गोविंदा. गोविंद राधे गोविंदा.
गोविंद राधे
गोविंदा. गोविंद राधे गोविंदा. गोविंद राधे गोविंदा. गोविंद राधे गोविंदा. गोविंद राधे गोविंदा. गोविंद राधे गोविंदा. गोविंद राधे गोविंदा. गोविंद राधे गोविंदा. हरे गोविंद राधे गोविंदा. गोविंद राधे गोविंदा.
गोविंद राधे गोविंदा.
गोविंद राधे गोविंदा.
गोविंद राधे गोविंदा.
गोविंद राधे गोविंदा.
गोविंद राधे
गोविंदा. गोविंद राधे गोविंदा. गोविंदा गोविंदा. गोविंद राधे गोविंदा.
गोविंद राधे गोविंदा.
गोविंद राधे गोविंदा.
गोविंद राधे गोविंदा. गोविंद राधे गोविंदा.
गोविंद राधे गोविंदा. गोविंदा गोविंद राधे गोविंदा.
गोविंद राधे
गोविंद राधे गोविंदा. गोविंदा गोविंदा.
गोविंद राधे गोविंद राधे
गोविंदा. गोविंद राधे गोविंदा. गोविंद राधे गोविंदा. गोविंद राधे गोविंदा. राधे गोविंदा. गोविंद राधे गोविंदा. राधे गोविंदा. गोविंदा गोविंद राधे गोविंदा.
गोविंद राधे.
गोविंद राधे गोविंदा.
गोविंद राधे गोविंद.
गोविंद
गोविंद राधे गोविंद.
भांडारी.
कुबेर तुझा भांडारी, कुबेर तुझा भांडारी, कुबेर तुझा भांडारी. आम्हा फिरविसी दारोदारी, आम्हा फिरविसी दारोदारी, आम्हा फिरविसी दारोदारी, आम्हा फिरविसी दारोदारी. काय उणे तुझ्या घरी, काय उणे तुझ्या घरी, काय उणे तुझ्या घरी,
काय उणे तुझ्या घरी.
गुरुराया.
गोविंद राधे गोविंदा, गोविंद राधे गोविंदा, गोविंदा गोविंद राधे गोविंदा, गोविंद राधे गोविंद राधे गोविंदा, हरे गोविंद राधे गोविंदा, गोविंद राधे गोविंदा, हरे गोविंद राधे गोविंदा, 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 गोविंदा गोविंद राधे गोविंदा, गोविंद राधे गोविंदा, गोविंद राधे गोविंदा, गोविंद राधे गोविंदा, गोविंद राधे गोविंद, गोविंद राधे गोविंदा, गोविंद राधे गोविंदा, गोविंद राधे गोविंदा, गोविंद राधे गोविंदा, गोविंदा, गोविंद राधे गोविंदा, गोविंद राधे
गोविंदा,
गोविंद राधे गोविंदा, गोविंद राधे गोविंदा, गोविंद राधे गोविंदा, गोविंद राधे गोविंदा, गोविंद राधे गोविंद राधे, गोविंद राधे गोविंदा, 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 गोविंद राधे गोविंदा,
गोविंद राधे गोविंदा,
गोविंद राधे गोविंद, गोविंद राधे गोविंदा,
गोविंद राधे गोविंद.
2 मिनिटं थांबा.
गोविंद राधे गोविंदा. सद्गुरुनाथ दयाळू, सद्गुरुनाथ दयाळू,
सद्गुरुनाथ दयाळू,
हरिभक्तांचा सांभाळू,
हरिभक्तांचा सांभाळू,
हरिभक्तांचा सांभाळू,
हरिभक्तांचा सांभाळू,
गणिका पापी अजामेळू,
गणिका पापी अजामेळू,
गणिका पापी अजामेळू,
गणिका पापी अजामेळू,
कधी नेला.
गोविंद राधे गोविंद, गोविंद राधे गोविंद,
गोविंद राधे गोविंदा, गोविंद राधे गोविंदा, गोविंद राधे गोविंदा, गोविंद राधे गोविंदा, गोविंदा गोविंद राधे गोविंदा, गोविंद राधे गोविंदा, गोविंदा गोविंद राधे गोविंदा, गोविंदा गोविंद राधे गोविंदा, गोविंद राधे गोविंदा, गोविंद राधे गोविंदा, गोविंद राधे गोविंदा, गोविंदा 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 गोविंद.
ब्रह्मचैतन्य सद्गुरु,
पूर्ण ब्रह्म चैतन्य सद्गुरु,
ब्रह्मचैतन्य सद्गुरु,
पूर्ण ब्रह्म चैतन्य सद्गुरु,
आनंद सागर परात्परो,
आनंद सागर परात्परो,
आनंद सागर परात्परो,
आनंद सागर परात्परो,
दया माझा नमस्कारो,
दया माझा नमस्कारो,
दया माझा नमस्कारो,
दया माझा नमस्कारो,
पतिताचा.
गोविंद राधे गोविंदा, गोविंद राधे गोविंदा, गोविंद राधे गोविंदा, गोविंद राधे गोविंदा, गोविंद राधे गोविंदा.
ज्यांना पण फुगडी खेळायची खेळून घ्या. आता पुढच्या पदामध्ये आपल्याला फुगडी खेळायला मिळणार याच्यामध्ये.
गोविंद राधे गोविंद, गोविंद राधे गोविंद, गोविंद राधे गोविंद, गोविंद राधे गोविंद,
गोविंद राधे गोविंद,
गोविंद राधे गोविंद,
गोविंद राधे गोविंद,
गोविंद राधे
झाल्याचे अर्जन भाव बीजाचे, अर्जन सुख संपत्तीचे, अर्जन सुख संपत्तीचे, अर्जन यमदूतांचे, अर्जन यमदूतांचे, राम गर्जना बोला
राम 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 भोला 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 राम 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 भोला राम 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 भोला
हरे राम सीताराम,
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 हरे राम सीताराम.
जानकी जीवन स्मरण जय जय राम. पार्वती
राजाधिराज सच्चिदानंद सद्गुरु श्री ब्रह्मचैतन्य महाराज की जय. राजाधिराज रामचंद्र भगवान की जय. महारुद्र हनुमान की जय. नाम प्रेमी श्री दत्ता भैया महाराज की जय. पंढरीनाथ भगवान की जय. जय जय रघुवीर समर्थ.
आता मी मोक्ष प्राप्तीचे रहस्य वाचणार आहे. महाराजांचे शिष्य ब्रह्मानंद महाराजांनी हे लिहिलेलं आहे. सर्वांनी लक्ष देऊन ऐकावं. मोक्ष प्राप्तीचे रहस्य. श्रीराम समर्थ. सद्गती आणि परमपदाची प्राप्ती व्हावी अशी ज्यांची खरी तीव्र इच्छा असेल त्यांनी सदा सर्वदा अखंड रामनामाचे स्मरण करावे.
श्रीरामाची निष्काम आणि दंभविरहित भक्ती करून कृतार्थ व्हावे. या घोर कलियुगात उद्धरून जाण्यासाठी भगवत भक्ती आणि राम नाम स्मरण याशिवाय अन्य कुठलाच उपाय नाही. आयुष्याचा भरवसा नाही, म्हणून शक्य तितक्या त्वरेने व तळमळीने कृतार्थ होण्याचा प्रयत्न करावा. परमार्थ प्राप्तीचे सर्वश्रेष्ठ साधन सत्संगती हे होय. सत्संगतीच्या योगाने असंख्य लोक उद्धरून गेले. भूतदया, क्षमा, शांती, विवेक, वैराग्य, समाधान, प्रवृत्ती मार्गाचा त्याग, निवृत्ती मार्गाचे आचरण इत्यादी अनेक गोष्टी सत्संगाने अनायास साध्य होतात आणि काम क्रोधादी षडरिपू परमार्थाला विघातक असे दंभ अहंकार आपोआप लयास जातात. सत्संगाचा महिमा खरोखर अपार आहे. संतांच्या संगतीत सदैव भगवत चर्चा, भगवत गुण संकीर्तन, राम नाम स्मरण आणि सदुपदेश चालत असल्यामुळे त्यांच्या सानिध्यात राहणाऱ्याच्या कानी हेच पडत राहते आणि त्यायोगे त्यांचे चित्त परमात्म्याशी तद्रूप होऊन जाते. विषयासक्त वृत्तीने बंधन निर्माण होते, तर वृत्ती भगवंताकडे लावण्याने मोक्ष लाभ होतो. वृत्ती विषयासक्त न होण्यास भगवंताचे अनुसंधान हाच उपाय आहे. उठता बसता, जाता येता, सर्व देह व्यापारात आणि झोपेत सुद्धा अखंड राम नाम स्मरण चालू असावे. राम नामाचा विसर पडून वृत्ती विषयासक्त होण्यास सवडच देऊ नये. श्रीरामाला मनापासून आळवून प्रार्थना करावी, हे रामा, हे दयानिधे, माझा उद्धार कधी करशील? तुझी सगुण मूर्ती मला कधी दिसेल? रामा, मला त्वरित दर्शन दे. तुझ्या दर्शनाविना मला चैन पडत नाही. रामा, मी परम पापी आहे, माझ्यासारखा वाईट जगात कोणी नाही. हे दयार्णवा, या भवसागरातून मला शीघ्र पार ने. मला संतती, संपत्ती इत्यादी ऐहिक अशाश्वत सुख काहीच नको. मला तुझ्या चरणी दृढ भाव दे. माझ्या जिव्हाग्री नेहमी तुझे नाम वसो. माझे कान तुझी कथा ऐकोत, माझे मस्तक तुझ्या चरणी नत असो. माझ्या हाताने तुझी पूजा घडो, माझ्या पायानं तुझी प्रदक्षिणा घडो. रामा, मी अज्ञानी आहे, विवेक शून्य आहे. तूच माझ्या हृदयात वसावे आणि तुझ्या चरणी मला प्रेम उत्पन्न होईल असे करावे. श्रीरामा, तुझ्या वाचून मला कोणाचा आधार नाही. मला माता, पिता, आप्त, जीवलग सर्व तूच आहेस. हे कृपासागरा, अज्ञान नाशका श्रीरामा, तूच माझे रक्षण कर. अशी तळमळून प्रार्थना करून त्याला अनन्य भावाने शरण जावे. पाप मार्गाकडे प्रवृत्ती ठेवू नये, पाप मार्गाकडे वळू नये, जननिंदेचा खेद मानू नये, जनस्तुतीचा आनंद मानू नये. प्राणी मात्रात भगवंत वसत असल्यामुळे कोणाची निंदा स्तुती न करावी. बायका मुले, घरदार, जमीन जुमला, संपत्ती इत्यादी सर्व दृश्य गोष्टी मिथ्या अशाश्वत आहे हे समजून राहावे. एक भगवंतच तेवढा सत्य आणि शाश्वत आहे जाणून अहोरात्र राम भजनात आपला काळ घालवावा.
जय जय
रघुवीर समर्थ.
सदा
सर्वदा योग तुझा घडावा.
तुझे कारणी देह माझा पडावा. उपेक्षू नको गुणवंता अनंता, रघुनायका मागणे हेची आता.
ज्या ज्या ठिकाणी मन जाय माझे,
त्या त्या ठिकाणी निजरूप तुझे. मी ठेवितो मस्तक ज्या ठिकाणी, तेथे तुझे सद्गुरु पाय दोन्ही.
जयाचा जरी जन्म नामात झाला,
जयाने सदा वास नामात केला. जयाच्या मुखी सर्वदा नाम कीर्ती, नमस्कार या ब्रह्मचैतन्य मूर्ती.
उपासनेला
दृढ व्हावे, भूदेव संतासी सदा लवावे. सत्कर्मयोगे वय घालवावे, सर्वामुखी मंगल बोल व्हावे.
श्री अनंत कोटी ब्रह्मांड नायक
राजाधिराज सच्चिदानंद सद्गुरु श्री ब्रह्मचैतन्य महाराज की जय.
राजाधिराज रामचंद्र भगवान की जय.
महारुद्र हनुमान की जय. नाम प्रेमी श्री दत्तात्रेय महाराज की जय.
पंढरीनाथ
भगवान की जय. जय जय रघुवीर समर्थ.
संध्या.